तुम्ही पंधरा वर्ष मला आशीर्वाद दिला तुम्ही मला विश्वास दिला की लोकशाही अजून जिवंत आहे तुम्ही मला विश्वास दिला तुम्ही मला विश्वास दिला की काम करणारे लोकांचं का अजून अस्तित्व आहे आणि आज आपण दाखवून द्यायला पाहिजे की आपण सगळे एकत्रित लोकशाही वाचवण्यासाठी वाँचा आलोय आपण सगळे एकत्रित संविधान वाचवण्यासाठी आलोय जर एकही मत मत भाजपला केला तर आपण मत संविधानाच्या विरोधातलं मत आहे क्या भाजप मतदान घेतला क्या शेतकऱ्यांचा अंत हा भाजप बीजेपी बी पक्ष बघत आहे ह्याचा मी जाहीरपणे निषेध करते मागच्या दहा वर्षात विश्वासाने आमच्या सोलापूरकरच्या वापर करून तुम्ही मतदान घेतलं आणि सत्तेची फक्त मजा घेतली पण आज जेव्हा लोकांना गरज आहे तुम्ही त्या लोकांकडे तुमची पाठ फिरवली मागचे दोन खासदार फिरत नाहीयेत का तुम्हाला लाज वाटते का त्यांना घेऊन फिरायला राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचा गट अदनी आदरसाहेब कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आम आदमी पार्टी समाजवादी पार्टी सगळे आपल्या सोबत आहेत केवळ लोकशाहीसाठी आपला सोलापूरचा नुकसान यांच्या हातात सत्ता घेऊन आता, आता बदला घेण्याची वेळ आहे पुन्हा एकदा सोलापूरला विकासाच्या वाटेवर आणि प्रगतीच्या पथावर आणण्याची गरज आहे तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद द्या मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत